इथे चर्चा असते रोखठोक, कारण नागरिकांच्या हिताचा उद्देश असतो चोख. बातम्यांच्या दुनियेमधील एक बुलंद आवाज, सी चोवीस तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला नवव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र, हाडांच्या शिरांच्या आजारावरती नैसर्गिक पद्धतीने उपचार. उपलब्ध सुविधा: सांधेदुखी, मणके दुखणं, कंबरदुखी, गुडघेदुखी, सायटिका, शीर दबणं, चकती सरकणं, तसेच विना शस्त्रक्रिया उपचार केले जातील. गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र, डॉक्टर तनवीर देशमुख. मोबाईल नंबर शहाऐंशी शून्य पाच साठ सहासष्ट चौसष्ट आणि नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद साठ शून्य सात. गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र, ठिकाण कॉर्पोरेशन बँकेसमोर, दातांच्या वैद्य हॉस्पिटल शेजारी, नगर मनमाड हायवे, राहुरी, जिल्हा अहमदनगर.